काळ्या मातीच्या उपकारातून उतराई होण्याचा कृषी संस्कृतीचा महत्त्वाचा सण म्हणजे वेळ अमावस्या. सोनं पिकवणाऱ्या मातीच्या प्रती असलेली श्रद्धा आणि निष्ठा व्यक्त करण्याचा आजचा दिवस वेळ अमावस्या आज अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. पाहूयात.
मराठवाड्यातील लातूर, धाराशिव, बीड, नांदेड या जिल्ह्यांच्या काही भागामध्ये वेळ अमावस्या शेतकरी बांधव मोठ्या उत्साहात साजरी करतात. आज अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद या ठिकाणी वेळ अमावस्या मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. शेतामध्ये समृद्धी, सुबकता लाभावी यासाठी शेतकरी राजाने शेतामध्ये कडव्याची कूप करून सप्तमातृकांचे पूजन करून काळ्या आईची मनोभावे पूजा करून उपस्थित असलेल्यांना आंबील, भजी, भाकरी, भात, वरण, गोडपुरी, खीर, आंबील खिचडा यासह विविध पदार्थांचा वनभोजनाचा आस्वाद घेतला आणि वेळ अमावस्या साजरी केली आहे. तर अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील भारतीय जनता पार्टीचे अहमदपूर तालुका अध्यक्ष प्राध्यापक प्रताप पाटील यांच्या शेतामध्ये भाजपाचे प्रदेश प्रवक्ते तथा विधानसभा निवडणूक प्रमुख गणेश हाके, जिल्हा उपाध्यक्ष गोविंदगिरी, जिल्हा चिटणीस हनुमंत देवकते, ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष रविशंकर स्वामी, तालुका उपाध्यक्ष परमेश्वर पाटील, तालुका सरचिटणीस माणिक नरवटे, किसान मोर्चा सरचिटणीस बालाजी जाधव, तालुका उपाध्यक्ष विजयकुमार देशपांडे यांच्यासह आदींनी वनभोजनाचा आस्वाद घेतला. Dharmapal Sarvade, MCN news, Ahmadpur.